जे रात्री दोन नंतर झोपतात त्या लोकांना प्री डायबिटीज होण्याची शक्यता दोन पटीने वाढते, असा एक काहीतरी मी डेटा वाचला.
बरोबर आहे.
तर झोपेचा आणि हा सगळा प्री डायबिटीज आणि या सगळ्या लाईफस्टाईल कंडिशन्स आहेत, डिसऑर्डर्स आहेत, त्याचा कितपत जवळचा संबंध आहे?
हंड्रेड पर्सेंट. स्लीप सगळ्यात महत्वाचं. म्हणजे म- मध्ये मी म्हणलं होतं की आयुष्यात हे अडीचच सुख आहेत, राईट? त्यातलं एक तर म्हणजे चांगलं अन्न, दुसरं म्हणजे सुखाची झोप आणि बाकीच्या अर्ध्या ह्याच्यात सगळी सुख येतात असं म्हणू शकतो आपण, सगळी पैसा बिसा सगळं. तुम्ही रात्री रात्रभर जागरण करून कीर्तन केले किंवा तुम्ही मेडिटेट करताय, बॉडीच्या दृष्टिकोनातून काहीतरी भयावह प्रकार चाललेला आहे आणि सेल अशा वेळेला तुमचे स्ट्रेसमध्ये येतात. कसं सतत जेव्हा होतं, एखाद दुसऱ्या दिवशी it's okay, पण एव्हरी डे बेसिसवरती मी करायला लागलो, सेल तुमचे स्ट्रेसफुल सिच्युएशनमध्ये जातात. त्यांना म्हणतात काहीतरी प्रॉब्लेम आहे आणि मला माझ्या अ, मला माझं आयुष्य वाचवायचं आहे. आणि मग तुमची अंतर्गत भागामध्ये सूज वाढायला लागते, तुमची बॉडी आतून ॲसिडिक बनायला लागते. आपली नॅचरल बॉडी ही अल्कलाईन आहे. आपलं जे ब्लड पी एच आहे हा सेवन पॉईंट फोर आहे. हा पी एच जेवढा ॲसिडिक बनणार तेवढं तुमच्या शरीरात इन्फ्लमेशन वाढायला लागतं आणि इन्फ्लमेशन वाढलं म्हणजे सूज वाढली आणि जिथं जिथं इन्फ्लमेशन आहे, जिथं जिथं ॲसिड आहे, तिथं तिथं इन्शुलिन रेझिस्टन्स आहे, तिथं तिथं इन्शुलिनचा प्रतिरोध आहे. जिथं जिथं इन्शुलिन प्रतिरोध आहे तिथं तिथं हायपरग्लायसेमिया आहे, तिथं तिथं हायपरटेन्शन आहे, तिथं तिथं थायरॉइड आहे, तिथं तिथं कोलेस्ट्रॉल आहे.